इयत्ता आठवी, विषय गणित, अध्ययन निष्पत्ती 087103. विविध पद्धतीने वर्ग, घन, वर्गमूळ व घनमूळ काढतात. प्रस्तावना. सध्या विद्यार्थ्यांना मोबाईलचा भारी वेड लागला आहे. त्याच मोबाईलच्या साहाय्याने विद्यार्थ्यांची ई चाचणी घेऊन विद्यार्थ्यांना काय माहीत आहे ते जाणून घेणे सहज शक्य झाले आहे. तसेच ई चाचणी शिक्षकांनाही त्यांच्या अध्यापनाची परिणामकारकता मोजण्यास सक्षम करते. चला तर मग ई चाचणी सुरू करूया. प्रश्न पहिला. राधिकाने प्रत्येकी 7 आंबे 7 मुलींना दिले. हे उदाहरण खालीलपैकी कोणती क्रिया करून सोडविता येईल? पर्याय ए वर्गमूळ, बी घनमूळ, सी वर्ग, डी घन. योग्य उत्तर आहे वर्ग. प्रश्न दुसरा. 16चे वर्गमूळ व 16चा वर्ग यामध्ये कितीचा फरक आहे? पर्याय ए 252, बी 12, सी 0, डी 240. बरोबर उत्तर आहे पर्याय ए 252. प्रश्न क्रमांक 3. 64 ही संख्या खालीलपैकी कशा प्रकारे लिहिता येणार नाही? पर्याय ए ऋण 4चा घन, बी 8चा वर्ग, सी ऋण 8चा वर्ग, डी 4चा घन. बरोबर उत्तर पर्याय ए ऋण 4चा घन. प्रश्न चौथा. 3 सेमी बाजू असलेल्या घनाचे घनफळ किती? पर्याय ए 9 घन सेंटीमीटर, बी 27 घन सेंटीमीटर, सी 81 घन सेंटीमीटर, डी 6 घन सेंटीमीटर.
बरोबर उत्तर आहे पर्याय बी, 27 घन सेंटीमीटर. प्रश्न पाचवा, 100.1चा वर्ग किती? पर्याय ए 10,000.01, बी 10,002.01, सी 10,020.01, डी 10,022.01. बरोबर उत्तर पर्याय सी, 10,020.01. प्रश्न सहावा, 19,683 या संख्येचे घनमूळ किती? पर्याय ए 23, बी 33, सी 17, डी 27. योग्य उत्तर आहे पर्याय डी 27. प्रश्न क्रमांक 7, 19,683च्या वर्गाचे सहावे मूळ किती? पर्याय ए 17, बी 27, सी 27.7, डी 37. बरोबर उत्तर पर्याय बी 27.